नमस्कार. आजचा व्हिडिओ खास आणि विशेष आहे. आज तुम्हाला पाहायला मिळणार आहे पाकिस्तानातील सगळ्यात मोठं, जुनं आणि ऐतिहासिक स्टेडियम gaddafistedium lahore. आणि त्याचबरोबर तुम्हाला पाकिस्तानची करन्सी, पाकिस्तानच्या नोटासुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे तुम्हाला अतिशय इंटरेस्टिंग वाटेल. चला संपूर्ण व्हिडिओ पहा. पाकिस्तानातील सगळ्यात मोठे, जुने आणि ऐतिहासिक असं lahore मधील gaddafistedium बाहेरचा परिसर तुम्ही पहा. किल्ला सदृश्य डिझाईन आणि बांधकाम आहे या स्टेडियमचं. पहा, नूतनीकरण करण्यात आलेलं आहे चॅम्पियन्स ट्रॉफीच्या निमित्तानं. या गद्दाफी स्टेडियमचं कन्स्ट्रक्शन, मूळ कन्स्ट्रक्शन एकोणीसशे एकोणसाठ साली झालं. त्यानंतर वर्ल्ड कपच्या निमित्तानं एकोणीसशे पंच्याण्णव सालू साली याचं नूतनीकरण करण्यात आलं आणि त्यानंतर आत्ता रिसेंटली चॅम्पियन्स ट्रॉफीच्या निमित्ताने त्याचं संपूर्ण रिनोव्हेशन केलेलं आहे. भले मोठे इलेक्ट्रॉनिक स्कोअर बोर्ड्स, संपूर्ण आसन व्यवस्था बदलण्यात आलेली आहे. हॉस्पिटॅलिटी बॉक्सेस याचं रिनोव्हेशन करण्यात आलेलं आहे आणि एकूण अनेक इन्फ्रास्ट्रक्चर आणि फॅसिलिटी तिथं देण्यात आलेलं आहे. पॅव्हिलियन संपूर्ण नव्यानं बांधण्यात आलेलं आहे. अशा अशा तऱ्हेनं एकशे सतरा अशा रेकॉर्ड दिवसामध्ये आठशे पन्नास कोटी रुपये खर्च करून हे स्टेडियम उभारण्यात आलेलं आहे. इथून मॅच बघताना बर वेगळीच मजा येते. मैदानाचा भाग पहा. उजव्या बाजूला जी मोठी आणि भव्य इमारत दिसते ते पंचतारांकित हॉटेल आहे आणि विशेष म्हणजे या हॉटेलपासून थेट अगदी स्टेडियमच्या आतल्या ड्रेसिंग रूमपर्यंत आता एक बोगदा होणार आहे. आणि ट्रॉफी कव्हर करत असताना pakistan cricket संघटनेच्या पदाधिकाऱ्याने आम्हाला अतिशय उत्कृष्ट वागणूक दिली, आमचं आदरातिथ्य केलं. काही पदाधिकारी आमच्या समवेत बसत असत आणि आम्हाला वेगवेगळे पदार्थ खाण्यासाठी खास असा आग्रह करत असत. एक दिवशी तर च्या lahore च्या गद्दाफी स्टेडियमच्या मॅचच्या वेळी पदाधिकारी आमच्याकडे आले आणि त्यांनी आम्हाला सांगितलं, तुम्ही इथे का बसलाय, चला प्रेसिडेंट्स बॉक्समध्ये. त्याप्रमाणे ते आम्हाला गद्दाफी स्टेडियमच्या प्रेसिडेंट्स बॉक्समध्ये घेऊन गेले आणि आम्ही तो सामना काही काळ प्रेसिडेंट बॉ बॉक्समध्ये बोलून पा पाहण्याचा आम्हाला संधी मिळालेली आहे. प्रेसिडेंट्स बॉक्स गद्दाफी स्टेडियममधून दृश्य. पाकिस्तानच्या नोटा, चलनी नोटा कशा असतील हे पाहण्याची तुम्हाला निश्चितच उत्सुकता असेल. आता या मी तुम्हाला नोटा दाखवतो. पाकिस्तानच्या चलनी नोटा माझ्याकडे आहेत. मी तुम्हाला एक हजार रुपये आणि शंभर रुपयाच्या नोटा दाखवतोय, पहा. मित्रांनो, ही आहे पाकिस्तानची एक हजार रुपयाची नोट. पहा, एक हजार रुपयाची नोट आहे पाकिस्तानची, लेटेस्ट.
ही आहे शंभर रुपयाची नोट. ही देखील शंभर रुपयाची नोट आहे. मित्रांनो, भारतीय चलनाच्या तुलनेमध्ये पाकिस्तानचा रुपया हा खाली आहे, अव अव त्याचा अवमूल्यन आहे. एक भारतीय रुपया म्हणजे सव्वा दोन ते अडीच पाकिस्तानी रुपये, म्हणजेच भारतीय रुपया स्ट्रॉंग आहे.
सुमारे सव्वा तीन ते साडेतीन.
हे पहा, चॅम्पियन्स ट्रॉफीच्या भारताच्या सगळ्या मॅचेस dubai मध्ये झाल्या, हे तुम्हाला माहीतच आहे. मी सर्व मॅचेस dubai तल्या कव्हर केलेल्या आहेत आणि अंतिम सामना, ज्या सामन्यामध्ये rohitsharmaच्या भारतीय संघानं चॅम्पियन्स ट्रॉफीवर नाव कोरलं आणि champions trophy भारतात घेऊन आला भारतीय संघ, तो क्षण मी अनुभवलेला आहे. त्याचप्रमाणे सामना संपल्यानंतर कर्णधार rohitsharma champions trophy घेऊन आमच्याकडे आला आणि आमचा त्या ठिकाणी फोटो सेशनसुद्धा झालेला आहे. मित्रांनो, पाकिस्तानमधल्या सगळ्यात जुन्या मोठ्या आणि ऐतिहासिक gaddafistedium तसेच पाकिस्तानाच्या चलनी नोटा या संबंधी माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुमचे मत जरूर कळवा. Crown India channel कृपया सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye bye, take care. माझा YouTube channel Crown India channel subscribe केल्यानंतर तुम्हाला cricket, टेनिस, अन्य खेळ आणि वाईल्ड लाईफ आणि ट्रॅव्हलिंग या विषयाचे अनेक व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल मिळेल. Thanks for watching my video.